तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उठ बंजारा जागा हो, उठ बंजारा जागा हो।
आम्ही मूळच आहोत आणि आमचे भाऊबंधानी अनेक तिकडे आहेत, त्यांच्याकडं आमच्याकडं सर्टिफिकेट पण आहेत एस सी एस टीमधले. तर आम्हीच व्ही जे एन टीमध्ये कशामुळं? त्याच्या हीच आमची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. आम्ही पूर्वीचेच एस टीमध्ये आहोत, आम्ही काय नवीन मागत नाही आहे का नवीन आमचा पूर्वीपासूनच आम्ही लढत देत आहोत येत आहोत आणि अनेक मागण्या केल्या बऱ्याच दिवसापासून, तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आणि आम्ही काय वेगळं काही मागत नाही. आमचा जे हक्काचा जे एस टीमध्ये प्रवर्ग आहे, आमचे भाऊबंद, आमचे सर्व आमचे नातेवाईक तिकडेच आहेत. त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण हे ठरवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला त्या प्रवर्गामध्ये जात नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.